धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त अकोल्यात भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने भव्य धम्म मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. राज्यभरातून आलेल्या अनुयायांनी मोठ्या शिस्तबद्धतेने मिरवणुकीत सहभाग घेतला. समता सैनिक दलाने सुरक्षिततेची जबाबदारी पार पाडली, तर विविध संघटनांकडून अन्नदानाचाही सेवा झाली. अकोल्यात धम्मचक्र प्रवर्तन दिनानिमित्त भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने अकोला क्रिकेट क्लब मैदानावर भव्य धम्म मेळाव्याचे आयोजन करण्यात आले. राज्याच्या कानाकोपऱ्यातून अनुयायी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. भीमसागर उलटला तुझ्याच गौतमा, तुझेच धम्मचक्र फिरेल जगावरी अशा घोषणांनी संपूर्ण वातावरण भारावून गेले. मिरवणुकीत शेकडो महिला, तरुण तरुणी आणि अनुयायांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. ठिकठिकाणी भगवान बुद्ध आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनावर आधारित देखावे साकारण्यात आले. मुख्य बसस्थानकावर डॉक्टर बाबासाहेबांच्या ग्रंथालयाचा देखावा आणि टॉवरवर भव्य चित्र लक्षवेधी ठरले. गेल्या एक्केचाळीस वर्षांपासून विजयादशमीच्या दुसऱ्या दिवशी हा धम्म मेळावा आयोजित केला जातो. ही परंपरा यंदाही कायम ठेवण्यात आली. गर्दीचे अनुशासन राखण्यासाठी समता सैनिक दलाने शिस्तबद्ध सेवा बजावली. त्यांच्या वेशभूषा, संयम आणि तत्परतेने उपस्थितांना सुरक्षिततेचा विश्वास दिला. याशिवाय विविध संस्था आणि संघटनांनी पिण्याचे पाणी, सरबत आणि अन्नदानाची सेवा केली. मिरवणुकीत लेझीम, नृत्य, आखाड्यांची प्रात्यक्षिके तसेच तरुणांच्या कलाकृतींनी विशेष आकर्षण निर्माण केले. बक्षीस वितरणानंतर या मेळाव्याचा समारोप झाला. अनेक अनुयायांनी या सोहळ्याला सामाजिक समतेच्या चळवळीचे रूप असल्याचे मत व्यक्त केले.